विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जिजाऊ ब्रिगेड जिल्हा शाखा देगलूरच्या वतीने मोठ्या उत्साहात जयंती करण्यात आली. यावेळी शिवमती संजीवनीताई सूर्यवंशी, जिजाऊ ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली ही जयंती करण्यात आली. यावेळेस शिवमंगल शीलाताई देसाई, जिजाऊ ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष, शिवमती सुरेखा लोणे जिल्हा संघटक, शिवमती महानंदा भोसले जिल्हा संघटक, शिवमती सवित्रा अन्नमवार, शिवमती सुरेखा वनंजे, शिवमती विमल टोके, शिवमती शारदा वजिरे, शिवमती संगीता धुळगंडे, शिवमती कोठारे, शिवमती पोषणे, तसेच नांदेड जिल्ह्याचे उपाध्यक्ष मराठा सेवा संघ सुनील मदनुरे या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस मोठ्या उत्साहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती करण्यात आली. सर्व कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय म्हणून घोषणा दिल्या व जिल्हा उपाध्यक्ष मराठा सेवा संघ सुनील मदनुरे पाटील यांनी आपल्या भाषणात म्हणाले की महापुरुषांना कोणत्या एका जातीच्या बंधनात अडकवता कामा नये, कारण कुठलेही महापुरुष हे कुठल्याही जातीसाठी नसतात, ते देशासाठी कार्य करत असतात, जगासाठी कार्य करत असतात. तसेच आपल्या भाषणामध्ये संजीवनीताई सूर्यवंशी, जिजाऊ ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष यांनी बाबासाहेबांचे विचार तळागाळापर्यंत गेले पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत असं आपल्या भाषणात म्हणाल्या. यावेळेस सर्व कार्यकर्ते हो उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. यावेळेस मोठ्या संख्येने महिला भगिनी, कार्यकर्ते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उपस्थित होते. सर्वांनी घोषणा दिल्या.